नमस्कार. महालक्ष्मी व्रताची कथा, guruvarchi kahani. ही कथा आपण आपल्या घरात सुख, शांती, सौभाग्य यावे यासाठी करत असतो. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा यासाठी आपण ही व्रत पूजा करत असतो. महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. चला महालक्ष्मीच्या व्रताच्या कथेला सुरुवात करूया, पण त्याआधी आपण तिचे कोणत्या नावाने ओळख होते हे बघूया. श्री महालक्ष्मीची अनेक नावे रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्व भूते असलेल्या श्री महालक्ष्मीचे ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्रात देशात घडलेली आहे. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा होते. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा त्या राजाच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होते. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्य होती. सात पुत्र आणि त्यांच्यानंतर त्यांना एक कन्या झाली. राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले. एकदा देवीच्या मनात आले की आपण राजाच्या राजप्रासादी राहावे, त्याने राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सगळी संपत्ती स्वतःच एकट्याचा उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे घातली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझे नाव काय, गाव काय आणि तुला काय हवे? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, माझं नाव कमलाबाई आहे, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आलीये. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशाला भेटतील? तुझा अवतार पाहून तुला हाकलूनच देतील. तू येथे थोडा वेळ थांब, आडोशाला बस. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वेश्याची पत्नी होती. तो वेश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मीलोकात वैभवात राहिली.
या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल व्रत? मी करील ते प्रेमाने. उतरणार उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली आणि काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण गं तू थेरडे? येथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला हाकलून दिले. ती म्हातारी प्र म्हणजेच प्रत्यक्ष लक्ष्मीच माता होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मी तेथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी कोणी दुसरी नव्हती, ती होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी, रागवू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते. राजकन्याचे बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. पुढे दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजा राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. महालक्ष्मीच्या व्रताने महालक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखसमाधानाने चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस येण्यास सुरुवात झाली. त्यांचे राज्य गेले. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले. राणी चंद्रिका होती ती आता स्थिती बदलली. अन्न पाण्यालाही ती महान झाली महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट दिवस आले. पण तो काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो दमला होता. म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणी राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधरने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आणि परत जायचा विचार त्याच्या मनात आला. जावयाने त्याच्या त्याचे तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले तर पाहते काय, हंड्यात धन नव्हते, कोळसे भरले होते. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातले धनाचे कोळसे झाले. सुरतचंद्रिका सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सूर्यचंद्रिकाला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सूर्यचंद्रिकेच्या मनात लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यास निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार होता. सूर्यचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामाबालेला व्रताची उद्यापन करीत होती. श्यामाबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सूर्यचंद्रिका परत आपल्या गावी आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी राज्य आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामाबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला त्यावेळेस तिने कोळशे भरलेला हंडा दिला आणि आपल्याला मात्र काहीच दिले नाही. हा राग राणीच्या मनात खदखदत होता. त्यामुळे श्यामाबालेला कोणी विचारले नाही, कोणी तिचे स्वागत केले नाही, तिचा अपमान झाला. पण आई श्यामाबाला आईला न रागवता, आईचा राग न धरता ती पुन्हा आपल्या घरी जाण्यास निघाली. निघताना तिने आपले थोडेसे मीठ सोबत घेतले आणि स्वगृही आल्यावर मालाधरने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलेस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढले, त्यात पाहिले तर खळ मीठ होते. माला मालाधर चकित होऊन पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामाबाला म्हणाले, थोडे थांबा म्हणजेच कळेल. त्या दिवशी श्यामाबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी केले. मालाधर जेवायला बसला तेव्हा तिने सगळे पदार्थ वाढले. सगळे पदा सगळे पदार्थ जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामाबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात घालताच जेवण रुचकर लागले. हा तो मिठाचा उपयोग. श्यामाबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने करेल, मनोभावेने करेल, त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर कृपा करेल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची मनोकामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमो. ओम शांती शांती शांती.